ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरातील मराठा समाजाची एक जुनी संस्था आहे. समाजातील जुन्या जाणत्या चांगल्या विचारांच्या लोकांनी आपल्या भागातील बहुजन समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं या हेतून स्थापन केलेली संस्था आहे. आणि या संस्थेवर मागच्या तीस पस्तीस वर्षापासून माजी महापौर मनोहर सपाटे यांनी त्या काळात त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून कब्जा केला.
देणगी दिली. जे गावडे मंगलकाला रिटायर झाल्यावर मी अकरा हजार दिले आणि नोकरीवर असताना पंधरा टक्के इमारत निधी देत होतो. आणि मीच नाही अकरा हजार दिले तर इतर शिक्षकाकडून सुद्धा अकरा हजार घेतले, त्यांची पावती दिली नाही. मला काय म्हणायचं आहे की त्यांनी जे घरातले सभासद केले ते कसे केले? आमचा अर्ज जाऊन एक बाबा मेंबर आहे, लाईफ मेंबर, ह्याला प्राधान्य द्यावं असा काय विचार केला नाही, याचं उत्तर द्यावं.
दोन महिन्यापूर्वी किंवा एक दीड महिन्यापूर्वी मनोहर सपाटेचा एक अश्लील व्हिडिओ आला. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर त्याची म्हणजे तो व्हायरल झालेला व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजाची एक व्यापक बैठक या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखानं असं ठरवण्यात आले की काही करून मनोहर सपाटेच्या जोकडातून मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेली प्रशाला तीन किलोमीटरच्या परिघात दुसरी शाळा काढू नये असा नियम आहे, असं सपाटे काल वारंवार सांगत होते. दुर्दैवानं मराठा समाजाची शाळा असताना त्यांनी स्वतःची वैयक्तिक शरद पवार साहेबांच्या नावाने एक शाळा तीन किलोमीटरच्या आतच काढली आहे आणि ती देखील मराठा बहुल भागात आहे. शिवाजी शाळा बंद करण्याचं कारस्थान दुसऱ्या कुठल्या माणसाने केलं नाही तर ते मनोहर सपाटे.
हम्म.
बांधवांचं सर्वात आधी स्वागत करतो. मराठा समाजसेवा मंडळ जे सोलापूर शहरातील मराठा समाजाची एक जुनी संस्था आहे. समाजातील जुन्या जाणत्या चांगल्या विचारांच्या लोकांनी आपल्या भागातील बहुजन समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं या हेतून स्थापन केलेली संस्था आहे. आणि या संस्थेवर मागच्या तीस पस्तीस वर्षापासून माजी महापौर मनोहर सपाटे यांनी त्या काळात त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून कब्जा केला. समाजातील लोकसंख्या सोलापूर शहरामध्ये लाखोंच्या घरात आहे आणि दुर्दैवानं त्या मराठा समाजसेवा मंडळामध्ये आज दोनशे पण सभासद नाही आहेत आणि त्यापैकी सपाटे आडनावाचे बहुसंख्य सभासद आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. समाजातील कुठल्याही चांगल्या वर्गाला त्यामध्ये सभासद करून घेतलं जात नाही. आज सोलापूर शहरामध्ये मराठा समाजाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये नावाजलेले लोक आहेत, म्हणजे शिक्षण क्षेत्रात आहेत, व्यापारामध्ये आहेत, चांगल्या क्षेत्रात नोकरीवर आहेत, हुद्द्यावर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सी ए आहेत. मात्र अशा चांगल्या लोकांना या संस्थेपासून लांब ठेवलं जात आहे.
आणि मनोहर सपाटे यांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले की ही संस्था मराठा समाजाची आहे, सपाट्याची नाही. ही संस्था मराठा समाजाची आहे हे सांगायला त्यांना पस्तीस वर्ष लागले. जर ही संस्था मराठा समाजाची आहे तर आजपर्यंत मराठा समाजाच्या सामान्य माणसाला तिथं सभासद का करून घेतलं नाही? त्यांनी काल आमदार देवेंद्र कोठेंवर काही आरोप केले की त्यांच्या संभाजी शिंदे प्रशाला बंद पडायच्या मार्गावर आहे, त्या प्रशालेला घरघर लागले, त्यामुळे त्यांनी शिवाजी शाळा बंद पडण्याच्या उद्देशानं आम्हाला मदत केली आहे. वास्तविकता तशी नाही आहे. दोन महिन्यापूर्वी किंवा एक दीड महिन्यापूर्वी मनोहर सपाटेचा एक अश्लील व्हिडिओ आला, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर त्याची म्हणजे तो व्हायरल झालेला व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजाची एक व्यापक बैठक या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखानं असं ठरवण्यात आले की काही करून मनोहर सपाटेच्या जोकडातून मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेली प्रशाला मुक्त करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज जगामध्ये सगळ्यात जास्त कशासाठी ओळखले जातात तर त्यांनी महिलांना मान सन्मान दिला, स्वाभिमान म्हणजे महिलांचं रक्षण केलं. आणि दुर्दैवानं आज त्या शाळेचा अध्यक्षच त्या शाळेतील शिक्षिकेवर बलात्कार करतो, ती शिक्षिका त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करते आणि त्या धक्क्याने मरण पावते. असा अध्यक्ष, असा माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेल्या संस्थेवर असला नाही पाहिजे. ही मराठा समाजाची भावना होती. ती भावना घेऊन आम्ही वेगवेगळ्या आमदारांना भेटलो, त्यात आमदार देवेंद्र कोठेंना देखील भेटलो. त्यांनी आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी भेट घालून दिली. त्या ठिकाणी आम्ही मनोज सपाटेच्या सगळ्या अन्याय अत्याचाराची कहाणी त्यांना सांगितली, त्याचे पुराव्यासहित सगळे कागदपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्र्यांनी संस्थेची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. प्रशासक निवड होईल का नाही अजून माहित नाही. त्याच्या आधीच म्हणजे सपाट्यांचे काही लागेबांधे असतील, आर्थिक संबंध असतील, त्यांनी काल पत्रकार पत्रकार परिषद घेऊन कांगावा केलाय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की तीन किलोमीटरच्या परिघात दुसरी शाळा काढू नये असा नियम आहे, असं सपाटे काल वारंवार सांगत होते. दुर्दैवानं मराठा समाजाची शाळा असताना त्यांनी स्वतःची वैयक्तिक शरद पवार साहेबांच्या नावाने एक शाळा तीन किलोमीटरच्या आतच काढली आहे आणि ती देखील मराठा बहुल भागात आहे. शिवाजी शाळा बंद करण्याचं कारस्थान दुसऱ्या कुठल्या माणसाने केलं नाही तर ते मनोज सपाटे यांनीच केलंय. आणि उलट आमदार देवेंद्र कोठे यांच्या सहकार्यानं जर या संस्थेवर प्रशासकाला या संस्थेचं सभासदत्व सगळ्या आम मराठा समाजाला खुलं झालं तर मराठा समाज आमदार देवेंद्र कोठेंना दुवा देणार आहे.
त्यांची चर्चा आमची नाही.
नाही नाही झाले ना, चर्चा झाली.
त्यावेळेस काय झालं म्हणजे आपण मिटिंग घेण्याआधी समाजामध्ये प्रक्षोभ व्हावा, वाईट अपमानास्पद रीतीने मनोहर सपाटेंना जावं लागण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून त्या संस्थेतून बाहेर पडा आणि चांगल्या लोकांच्या हातात संस्था द्या, अशी त्या मिटिंग पूर्वी केलेली मागणी होती. आता परिस्थिती बदलली आहे, प्रशासकाला सभासदत्व खुलं झालं तर मराठा समाजात ठरवलं की कोणाच्या ताब्यात संस्था द्यायची आणि कोण पदाधिकारी असतील.
त्यांनी काही गुंड प्रवृत्तीचे असं म्हटलंय. नेमका कुंटणखाना कोणाचा आहे, कोण कुंटणखाना, कोण गुंड?
नाही नाही, जे माणूस कुंटणखान्यात रोज जाते ना त्यालाच माहित असते कुंटणखाना कोणाचा आहे, त्यांनाच माहित आहे ना कुंटणखाण्याचा त्यांचा संबंध जास्त आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी काल बोलताना एक म्हणीचा वापर केलाय की जो पकालीला इंजेक्शन हलगटाला, तर इंजेक्शन बरोबर हलगटालाच लागलेलं आहे, त्यामुळेच कालची ती धडपड आहे.
का दुसरी काय आहे? आम्हाला मिळालेली माहिती वेगळीच आहे.
हे नाही नाही
आम्ही अजून मराठा समाजातले सर्व शिष्टमंडळ देवेंद्र फडणवीसांना भेटलं आणि स्थानिक आमदारांचाही त्यांच्याकडे गेला. म्हणजे देवेंद्र फडणवीस स्वतःहून पत्र दिलं नाही ते.
बरोबर आहे, बरोबर. नाही नाही ते आम्ही
म्हणजे त्यांनी जो गैरसमज ह्याच्यामध्ये काही मागणी केली त्यांनी देवेंद्र, म्हणजे ह्याच्यामध्ये स्वतः रोल काय देवेंद्र कोटेंचा नाहीये.
काय नाही नाही देवेंद्र कोटेंना आमच्या सगळ्यांचं संयुक्त पत्र आम्ही दिले आणि एक आमदार कोणतरी सोबत असला पाहिजे. सगळ्याच आमदारांना आम्ही विनंती केली, फक्त फक्त मराठा समाजाच्या भावना समजून घेऊन देवेंद्र कोटेंनी सहकार्य केलेले, पुढाकार घेतले. त्यांनी स्वतःहून कशाला करते?
नाही, त्यांनी जाणून बुजून कोटेंवर आरोप करत नाही किंवा
आम्ही पत्र आमचं पत्र दिलं.
हा, जाण ते विषय म्हणजे दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे.
कोटेंनी करायला लावलं.
हे जे काय केलं ह्या सगळ्या लोक इथे जे बसलेत मान्यवर, त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून झाले आणि सत्ताधारी आमदार म्हणून देवेंद्र कोटेंचं त्याला सहकार्य.
म्हणजे या
एक जुलैला जी बैठक झाली ना पडकोले सभागृहात, त्यामध्ये समाजातील सगळेच लोक होते आणि त्या दिवशीच असं ठरले की या संस्थेवर प्रशासक आला पाहिजे.
हा मा- तेव्हाच की
हो हो.
आता हे सांगा अ, ना- ना- म्हणजे.
दोन हजार सत्तरला मी घरातले एक्कावन्न रुपये भरून पाच सभासद केले, लाईफ मेंबर फॉर एव्हर. आणि ते सगळे व एक जिवंत आहे त्याच्यातला, सगळे वारल्यानंतर वारंवार मी त्यांच्याकडे पत्र घेऊन गेलो की आमच्यातला एक सभासद करा. त्यानंतर संस्थेला आम्ही खूप देणगी दिली. ते गावडे मंगलकाला रिटायर झाल्यावर मी अकरा हजार दिले आणि नोकरीवर असताना पंधरा टक्के इमारत निधी देत होतो. आणि मीच नाही अकरा हजार दिले तर इतर शिक्षकाकडून सुद्धा अकरा हजार घेतले, त्यांची पावती दिली नाही. मला काय म्हणायचं आहे की त्यांनी जे घरातले सभासद केले ते कसे केले? आमचा अर्ज जाऊन एक बाबा मेंबर आहे, लाईफ मेंबर, ह्याला प्राधान्य द्यावं असा काय विचार केला नाही, याचं उत्तर द्यावं.
सर, आपला.